कोल्हापूर म्हणलं की करवीर निवासिनी आई अंबाबाई. याच आई अंबाबाईची उपासना, साधना आणि सभामंडपातील आरास दिलबहार तालीम मंडळानं केलेली आहे. याचबरोबर या मंडळानं नवदुर्गांची आरासही यामध्ये केलेली आहे. नेमकी काय ही कन्सेप्ट आहे? गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या उपक्रम राबवत असतं हे मंडळ. नेमकी काय यांची संकल्पना आहे, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. काय सांगाल मंडळाच्या एकूणच इतिहास, स्थापना आणि आजची थीम याबद्दल काय सांगाल डिजिटल कोल्हापूरला?
दिलबहार तालीम मंडळ हे स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली ही संस्था आहे. सन अठराशे चौऱ्याऐंशी साली ही संस्था स्थापन झाली. त्यावेळेला दिलबहार तालीम संस्थेचं नाव होतं रामेश्वर प्रासादिक मंडळ. कोल्हापुरातील सर्वात मोक म्हणजे मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या रविवार पेठेमध्ये अठरा पगडी जाती धर्मियांची लोकवस्ती होती आणि तत्कालीन लोक वस्तीमधले सर्वच जाती धर्मियांचे पुढारी नेते यांनी ठरवलं की या भागामध्ये एक व्यायाम मंदिर स्थापन करायचं, म्हणजे तरुण पिढीला शरीर कमवण्यासाठी, निर्व्यसनी बनवण्यासाठी आणि तत्कालीन परिस्थितीत स्वातंत्र्य प्राप्तीसाठी लोकशक्ती संघटित करण्याचा उद्देश त्यावेळच्या पुढाऱ्यांनी केला होता. आणि त्या रामेश्वर प्रासादीचं प्रासादिक मंडळाचं स्वरूप नंतर बदलत गेलं आणि आज ही दिलबहार तालीम मंडळ म्हणून सर्व स्तरावर प्रख्यात आहे, परिचित आहे. आता दिलबहार तालीम संस्थेच्या वतीनं यंदाचाच नाही तर प्रतिवर्षी हा गणेशोत्सव एक लोकोत्सव आणि धर्मोत्सव म्हणून साजरा करत असतो. सन दोन हजार चार साली या संस्थेला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्या वर्षापासून जरा या गणेशोत्सवाचं स्वरूप थोडं व्यापक बनवलं आम्ही, त्याचा परीघ वाढवला आणि त्यावेळेपासून ह्या गणेश मूर्तीचं नाव आम्ही दिलं ते दख्खनचा राजा. अर्थात आता कोल्हापूरचं ज्योतिबा हे दैवत आहे आणि या दैवताला आपण दख्खनचा राजा म्हणतो आणि त्या दख्खनचा राजाचं बिरुद घेऊन या मूर्तीची प्रतिष्ठापना प्रतिवर्षी केली जाते. यंदाचं हे एकशे एक्केचाळीसवे वर्ष आहे आणि ह्या गणेशोत्सवामध्ये अनेक सामाजिक, धार्मिक आणि विधायक स्वरूप मधून हे हा उत्सव साजरा केला जातो. या शिवाजी स्टेडियमच्या प्रांगणामध्ये अतिशय भव्य असा या ठिकाणी मंडप उभा केला जातो. जवळपास ऐंशी फूट लांब, चाळीस फूट रुंद, तीस फूट उंचीचा आणि हा दरबार हा अत्यंत प्रसन्न आणि धार्मिक वातावरणात अनेक देवदेवतांच्या मूर्त्या म्हणा किंवा इतर धार्मिक मंदिरं जी आहेत जिथं आपण जाऊ शकत नाही, जेणेकरून नव्या पिढीला जे विसरत चाललेले आहे धर्मसंस्कार, अलीकडं पिढी जी आहे ती थोडीशी यापासून फारकत घेत आहे. त्या पिढीवर चांगल्या पद्धतीचे धार्मिक संस्कार व्हावेत अशा अर्थानं या मंडपामध्ये यंदाच्या वर्षी करवीर निवासिनी आई अंबाबाई या अंबाबाईचं मुखवटं धारण केलेलं प्रवेशद्वार अत्यंत पावित्र्यपूर्वक आपल्याला प्रवेश देतं आणि आतमध्ये जो गाभारा आहे नवदुर्गेचा, तो गाभारा सुद्धा तुम्हाला एक आनंद देणारा हा गाभारा आहे. याचप्रमाणे पंचायतन याग हा हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सर्वोच्च स्थान असणारा पंचायतन याग आहे. पाच देवतांची पूजा केली जाते आणि यासाठी तिरुपती हैदराबादहून जवळपास अकरा पुरोहित पौरोहित करणारे धर्मशास्त्रात पारंगत असणारे लोक येतात. या धार्मिक उपक्रमाबरोबर काही सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक जाणीव म्हणून तरुण पिढीला एक चांगला संदेश द्यावा, राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव व्हावी म्हणून रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आता दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. हृदयाची चिकित्सा असेल, कान नाक घसा तंत्र चिकित्सा असेल, डोळ्याची चिकित्सा असेल, अशा अर्थानं आणि याचबरोबर नेत्रदान आणि अवयवदानाची सुद्धा प्रचार आणि प्रसार आम्ही केला जातो. अशा अर्थानं हा संपूर्ण गणेशोत्सव हा धर्मोत्सव आणि लोकोत्सव म्हणून आम्ही साजरा करीत असतो.
आपण पाहिलं असेल, हा सभामंडप जरी दिसत असला, गणेशाची आरास जरी केली असली तरी विश्वशांतीपासून ते समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या अनुषंगानं सर्व उपक्रम हे मंडळ साजरे करत असतं. तब्बल एकशे एक्केचाळीस वर्षाची ही परंपरा आजही कायम आहे, यापुढेही कायम राहील. सध्या इथंच थांबूया. नवनव्या व्हिडिओसाठी भेटत राहूया डिजिटल कोल्हापूरमध्ये.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.